Zee TV Maharashtra news, बातमी फक्त जनतेच्या हक्काची.
शिवसेना जिल्हाप्रमुख संदेश देशमुख यांचे तहसील कार्यालयात ढोल बजाव आंदोलन. सेनगाव तालुक्यातील विविध रेती घाटावरून बेसुमार अवैध रेती उत्खनन करून उपसा करण्याचा गंभीर प्रकार घडत आहे. दुसरीकडे घरकुल लाभार्थ्यांची रेती अभावी बांधकामं रखडली आहेत. प्रशासनानं मुबलक दरात रेती उपलब्ध करून अवैध रेती माफिया विरुद्ध कठोर कारवाई करावी या प्रमुख मागणीसाठी तहसील कार्यालयात शनिवार दिनांक 15 रोजी शिवसेना जिल्हाप्रमुख संदेश देशमुख व कार्यकर्त्यांनी चक्क ढोल बजाव आंदोलन छेडलं. सेनगाव तालुक्यातील विविध रेती घाटावरून दररोज रात्री बेसुमार अवैध रेती उत्खनन करून उपसा करण्याचा गंभीर प्रकार घडत आहे. सेनगाव तालुक्यात शेकडो गोरगरीब घरकुल लाभार्थ्यांची बांधकामं रेती अभावी रखडली आहेत. तालुक्यातील विविध रेती घाटावरून अवैध रेती उपसा करून चोरटी वाहतूक करणाऱ्या रेती माफियांविरुद्ध कठोर कारवाई करावी व रेती माफियांना अभय देणाऱ्यांविरुद्ध कारवाई करावी अशी मागणी शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे शिवसेना जिल्हाप्रमुख संदेश देशमुख यांनी प्रशासनाकडे केली होती. मागणीची दखल न घेतल्यानं आज ढोल बजाव आंदोलन करण्यात आले. या आंदोलनात शिवसेना जिल्हाप्रमुख संदेश देशमुख, प्रवीण महाजन, प्रकाश पाटील, पिंटू गुजर, रवी देशमुख, करण देशमुख, जगदीश पाटील, देविदास कुदरगे, वैभव देशमुख, विलास सुतार यांच्यासह मोठ्या संख्येनं कार्यकर्ते उपस्थित होते. जिल्हाधिकारी अभिनव गोयल यांनी सेनगाव तालुक्यातील बेसुमार होणाऱ्या अवैध रेती उत्खननाची गांभीर्यानं दखल घेऊन दोषींवर कठोर कारवाई करावी व गोरगरीब घरकुल लाभार्थ्यांना मुबलक दरात रेती उपलब्ध करून द्यावी, अन्यथा जिल्हाधिकारी कार्यालयात शिवसेनेच्या वतीनं ढोल बजाव आंदोलन छेडण्यात येईल असा इशारा शिवसेना जिल्हाप्रमुख संदेश देशमुख यांनी दिलाय. मुख्य संपादक गोविंद देशमुख, GTV Maharashtra news.
दरात रेती उपलब्ध व्हावी ही आमची सर्वांची मागणी होती. गेल्या अनेक दिवसापासून निवेदन दिले, रस्त्यावर उतरलो, पण प्रशासनाला काही त्याची जाग येईन झाली. जिल्हाधिकाऱ्याला निवेदन दिलं आणि 30,000 रुपये टिप्परनं वाळू सर्रास विक्री चालू आहे. तस्करी मोठ्या प्रमाणामध्ये चालू आहे. रात्रंदिवस टिप्पर चालू आहेत. हे सगळे प्रशासनाच्याच आधिपत्याखाली चालू आहे. हप्ते घेऊन सगळ्या गोष्टी चालू आहेत. मान्य जिल्हाधिकाऱ्याला वेळोवेळी संपर्क केला, पण त्याचा कोणताच फायदा होत नाही. आम्ही SMS केल्याच्यानंतर ते ओके होईल या पद्धतीचे उत्तर त्या ठिकाणी मिळतात, पण कुठलीही कारवाई होताना दिसत नाही. त्या निमित्तानं आम्ही या ठिकाणी आज ढोल बजाव आंदोलन सेनगाव तहसीलवर केलं. येत्या 2-3 दिवसात जर कारवाई झाली नाही आणि हे जर थांबलं नाही तर जिल्हाधिकाऱ्याच्या दालनामध्ये आम्ही ढोल बजाव आंदोलन करणार आहोत.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.